संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे लवकरच आपल्या नातेपुते नगरीत स्वागत होते, तर नगर परिषदेमार्फत कशा प्रकारची तयारी चालू आहे?
नगर परिषदेतर्फे कालच अतिक्रमण कारवाई करून जो पालखी मार्ग आहे, मुख्य पालखी मार्ग, त्याच्यातील जवळजवळ एक पस्तीस चाळीस अतिक्रमण आपण निष्कासित केलेले आहे आणि रस्ता मोकळा करून आता एक असे चार स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले ते की जिथे मोठ्या प्रमाणावर पाणी साठून चिखल होते, तर तिथं आता आम्ही त्या चार स्पॉटवर मुरूम टाक टाकून आज उद्यामध्ये घेईल. आणि बाकी आपल्याकडे पालखी तळावर आता स्नानगृह आणि जे आहेत आपले स्वच्छतागृह, जे मोबाईल टॉयलेट आहे, त्याच्या जागा आता आम्ही बऱ्यापैकी क्लिअर करून घेतल्या ते. तसे आपल्याकडे ह्या वर्षी अठराशे फिरते शौचालय, तर त्याच्या ज्या जागा आहेत त्या आम्ही स्वच्छ करून घेणे, तिथं एक स नाही का एकसारख्या करणे आणि तिथं काही कचरा वगैरे असेल किंवा ग गवत वाढलं असेल तर ते आम्ही क्लीन करून घेतलेले आहे. आणि पालखी तळावर आता एक लाईटीचे दोन टॉवर उभारायचं काम काल चालू आहे. बाकी फिडिंग पॉईंट आपल्याकडं सहा फिडिंग पॉईंट आहेत, तर ते फिडिंग पॉईंटचे जे ॲक्सेस अप्रोच रोड आहेत ते क्लीन करून घेतले, ते तिथलं मेंटेनन्स वगैरे सर्व चालू आहे. आणि शहरातील विद्युत आणि पाणी पुरवठ्याचा मेंटेनन्स सर्व म्हणजे अंतिम टप्प्यात आहे, जवळजवळ झालेलेच आहे. दोन दिवसात आपला पालखी तळ म्हणजे एकदम रेडी राहील. एकदम आता फिनिशिंग वर्क चालू आहे.
पाण्यासाठी काय अधिग्रहण झालेलं आहे? पाण्याचे किती टँकर आपल्या नगरपंचायतीमार्फत उपलब्ध असणार आहे?
आपले दोन टँकर आहेत, पण पालखी संस्थानाचे जे टँकर आहेत ना ते तीस ते पस्तीस टँकर उपलब्ध असतात. त्यामुळे आत्तापर्यंत तर आपल्या इथं पाण्याची काही अडचण आलेली नाही. आणि आपल्या ज्या जे फिडिंग पॉईंट आहेत तिथं वर्षभर पाणी उपलब्ध असते. आणि आपल्या शिक्षक कॉलनीच्या पाशी एक आपलं तीन लक्ष लिटरची एक ई एस आर आहे, त्याची टेस्टिंग आपण आज उद्यामध्ये घेत आहोत. म्हणजे आपल्याकडे ती तीन लाख ई एस आरची ती क्षमता सोडून चौदा लाख पंचावन्न हजार लिटरची क्षमता आहे आणि त्यात हे तीन लाखाची भर पडल्यानंतर आपल्याला पाण्याचा काही इश्यू यायचा नाही. आणि फिडिंग पॉईंट पण आपले मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा आहे.
एकंदरीत किती कर्मचारी या सर्व प्रक्रियेत सध्या काम करत आहेत आणि हे कर्मचारी पुरेसे आहेत का तुम्ही एक्स्ट्रा कर्मचाऱ्यांची काय मागणी केलेली आहे?
सध्या तर आपले नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, एक पंचावन्न साठ कर्मचारी आरोग्य विभागाचे वगैरे पकडून एवढंच आपले म्हणजे अवेलेबल आहे ते, आणि त्यांच्यामार्फत आपण युद्धपातळीवर काम चालू आहे.
आणि याच्यानंतर पालखीच्या याच्यामध्ये इतर विभागाचे कर्मचारी अवेलेबल होईल. दुसरं काय असं कामाचा ताण येत नाही. इतर विभागांचं सुद्धा कॉर्डिनेशन असल्यामुळे सगळं आता जरा हॅसल फ्री आहे, दुसरी काय अडचण नाही आहे.
पालखीच्या दरम्यान अतिदक्षता विभाग किंवा एखादं काय इमर्जन्सी असेल तर ते संपर्क साधण्यासाठी काय असे स्पॉट निवडलेत का आपल्या नगरपंचायतीने?
हां, ई ओ सी सेंटर असतंच. आणि एक ह्या वर्षी नगरपंचायत सा नातेपुतेने एक नाविन्यपूर्ण उपक्रम हे केलेला आहे. डिजिटल मदत केंद्र म्हणून एक क्यू आर तयार केलेला आहे. ते स्कॅन केल्यानंतर सर्व ज जिल्हा प्रशासनातील सर्व की पर्सनचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहेत आणि सर्व नकाशे आहेत, सर्व दिशादर्शक नकाशे आहेत. कोणतं सेंटर कोणत्या ठिकाणी आहे किंवा पालखी तळ कुठं आहे, फिरते शौचालय कुठं आहे, या सर्वाची माहिती त्याच्यावर दिलेली आहे. ते मी आपल्याशी शेअर करतोच.
त्या बाब त्याच बाबतीत काय टोल फ्री नंबर असेल किंवा संपर्क साधायचा असेल तर?
सर्व सर्व माहिती, संपर्क त्याच्यामध्ये सगळं ऑल इन्क्लुझिव्ह आहे. त्याच्यामध्ये सर्व माहिती आहे. पालखीच्या अनुषंगाने जी माहिती लागणार आहे ना, अगदी गॅस पुरवठादारापासनं तर आमच्या कर्मचाऱ्यांची, कलेक्टर साहेबांची, पालकमंत्री साहेबांची, सर्वांचे कॉन्टॅक्ट त्याच्यामध्ये आहेत.